अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर्य यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवंदन कंथा टोपीचे माला दंडकमंडलुदर कट्यांकर रक्षक त्रिगुण्यरहित त्रिलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल्य कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहि माम. जय जय श्री सागरविलासा मायचक्रचालका विनेशा शेषशयनानंतवेशा अणमातीता अनंता. जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या ज्याची कांता जो सर्व कारण करता ग्रंथ आरंभी नमूतया त्या महाविष्णूचा अवतार गजवंदन शिवकुमार एकदंत परशधर अगम्य लीला जयाची तया मंगलाशी साष्टांग नमन. करुणे मागे वरदान स्वामी चरित्र सारामृतपूर्ण निर्विघ्नपणे होये जिचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येती आता ती ब्रह्मसुता नमियेली तो अज्ञानतिमिरनाशक अविद्याकानछेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य देवी असती माता पितर तैसे श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांची या नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवाचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रेय नमियला धर्म संस्थापना कारणे युगायुगे अवतार घेणे नाना विध वेश नटणे जगतपतीचे कर्तव्य मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोणत्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्ण आश्रम धर्मकुळी कोणासही कळेना ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध मनोरथ पूर्ण व पुरविले त्याची साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडूनी आपल्या विख्यात महिमा जनी गावयाची योजिले करता आणि करविता तुझ एक स्वामीनाथा माझ्या ठाई वार्ता मीपणाची नशीची ऐसे ऐकून स्तुती संतोषले स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती वरद हस्ते करुणी आता नमो साधुवृंद ज्याची नाही भेदाभेद ते सन्मुखी आनंदमय सदोदित राहती व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी वारंवार त्यांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कल मुकुटावंतस नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञाती डुलित मान तयांची चरण नमिले ईशचरणी जडले चित्त ऐसे तुकाराम कधी भक्त ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादा कारणे. हो तुम्ही संतजनी मज दिनावरी कृपा करुनी आपण हृदयस्थ राहून ग्रंथरचना करवावी. आता करू नम नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विज्ञान श्रवण सादर बैसले. परी अमृत जाणून आदर धरावा जी श्रवणी असे माझी संस्कृतवाणी ती एकडे न पाहावी. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा त्या महायुद्धानंतर पायी अमोल मुक्ता फळे घेतली काही न्यावया मानसुज्ञाही अनुमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृतम कथा समंत आदरे भक्त प्रसाद प्रथमोध्याय गोढा श्री इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलाचरण नाम प्रथमोध्याय गोढा श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद श्री वल्लभार्पणमस्तु. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः.
अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरून जे भजती होय त्याशी मनोरथ पूर्ती तैसे निष्काम भक्ताप्रती प्राप्ती होत असे. अक्कलकोट माझारी राचप्पा मोदी यांच्या घरी बैसले. समर्थांची सारी भक्तमंडळी वेष्टित. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरून दर्शनाचा पातला. त्याच दिवशी साचा आदर तयाचा केला की त्याच सवे एक पारशी आला होता दर्शनाचे. ते येण्यापूर्वी मंडळीस महाराजांनी सुचविले. तीन खुर्ची आणून बाहेरी मांडा म्हणती एकी हारी दोघोनी बसून दुहेरी तिसरीवरी बसले आपण. पाहुणी समर्थाचे तेज पंथाचे वाटले चोज. साहेबांनी प्रश्न केला सहज आपण आला कोठून या? स्वामींनी हास्यमुख करून उत्तर दिले तया लागून आम्ही कर्दळी वनातून प्रातरंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरे नगरे देखले पूर्व बांगलादेश समग्र आम्ही आहे पाहिला. येथले कालीचे दर्शन पाहिले गंगातट पावन नाना तीर्थे हिंडून हरिद्वाराप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तिथे समग्र. ऐसे हजारो हजार नगरे आम्ही देखिले. मग तेथून सहजगती पातलो गोदाटकाप्रती तियेची महाप्रख्याती पुरा पुराणातरी वर्णी वर्णिली केले. गोदावरीचे स्नानस्थळे पाहिले परमपावन. काही दिवस फिरून हैदराबादशी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत केला दिवसवास. मग स्व येऊन या पंढरपुरास स्वइच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमचे अंतर. काही दिवस राहिलो तेथून या स्वइच्छेने केवळ. मग पाहून पाहिले मोहोळ देश हिंडोनिया सकळ. सोलापुरी पातलो तेथे आम्ही काही महिने वास केला स्वइच्छेने. अक्कलकोटाप्रती येणे तेथून या जाले. तेपासून या नगरात आनंदे आहो नांदत. ऐसे आमचे सकल वृत्त. असे मुळापासून या द्वादश वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले राहिले स्वामी राजयती परी त्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. दर्शना येता साधू दिगंबरम लीला विग्रही यतीवर्य कमरेवरी ठेवूनी कर दर्शन देती तयांशी. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्रकृतम कथा संबंध आनंदे भक्त परिसोत द्वितीयोध्याय गोढा. इति श्री स्वामीचरित्र सारामृते द्वितीयोध्याय. श्रीरस्तु शुभम अस्तु. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी त्याची भक्ती त्याची नाही पुनरावृत्ती पद पावती कैवल्य निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती. काही वर्ष करून या वस्ती मंगळवेढे सोडिले. मोहोळा माझे वास्तव्य करीत आप्पा टोळ झाले भक्त तेची या साकले वृत्त अल्पमती केवी वरून सवे घेऊन या स्वामीशी टोळ जाती अक्कलकोटाशी अर्धा मार्गावरून टोळाशी मागे परतणे भाग पडे. टोळ गेली या परतोनी स्वामी चालले उठून या बहुत वर्जले सेवेकरांनी परी नच मानिले त्या. तेथून या निघाले अक्कलकोटाप्रती आले. ग्रामाद्वारी वैसले येथे राजा स्वइच्छेने. तेथे एक गोविंद होता तो करी तयांची थट्टा परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्व पुण्यास्तव निश्चिते आले चोळाप्पाचे गृहाप्रती. स्वामींसी जाणून ईश्वरमूर्ती चोळाप्पा करी आदर योगायोगाधिक काही चोळाप्पाने केले नाही. परी भक्तिस्तव पायी स्वामी आले सदनाते. तयांची आधी देखून या भक्ती स्वामी तेथे भजन करीती. तेव्हा चोळाप्पाचे ते आनंदे झाले सदनाते. तयाची देखून या भक्ती स्वामी गेले भोजन करते. तेव्हा चोळाप्पा चित्ती आनंद झाला बहुचाळी. तेपासून त्याच्या घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळाप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज पदाधिकारी मालोजी राजे गादीवरी दक्ष असून या कारभारी परमज्ञानी असती ते.
चोळाप्पाचे गृहाप्रती आले कोणी एक यती लोका चमत्कार दाविती. गावात मत मात पसरली लोका माझी पसरली मात. नृपासी कळला वृत्तांत की आपल्या नगरात यती विख्यात जाहले. वार्ता ऐसी ऐकुनिया राव बोलला काय वाणी. गावात यती येऊनिया फार दिवस झाले. परी आम्हा श्रुत पाही आजवरी जाहले नाही. आता जाऊनिया लवलाही भेटू तया यतीवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञान ऐसे वार्ता ऐकुनी कानी. हे सत्य जरी येऊनिया आताच दर्श देती दर्शना. राव मुखातून वाणी निघाली तोची यतिमूर्त पुढे ठेली. सकल सभा चकित झाली मती गुंगली रायाची खूण पटली अंतरी. स्वामी केवळ अवतारी भक्ती पळून या गेली दुरी चरणी भक्ती जडली तै. सकळ सभा आनंदली समस्ते पाऊले वंदिली षोडशोपचारे पूजिली स्वामी मूर्ती नृपा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते नाना प्रकृतम कथा समंत प्रेमळ भक्त सदी परिसोत तृतीयोध्याय गोढा. श्री स्वामी राजा अर्पणमस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते अक्कलकोट नगर प्रवेशे तृतीयोध्याय.